मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड येथील सुपुत्र आणि मंडणगड तालुका सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता महेश ब्रिदी विशाल वास्ते यांना महाराष्ट्र शासनाचा आदर्श अभियंता पुरस्कार जाहीर झालाय. हा पुरस्कार चोवीस सप्टेंबर रोजी मुंबईत वितरित होणार आहे. दरवर्षी भारतरत्न अभियंता सर विश्वेश्वरय्यांच्या जयंतीनिमित्त पंधरा सप्टेंबर हा दिवस अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत तांत्रिक कौशल्य, प्रामाणिकता आणि कामगिरी लक्षात घेऊन विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देण्यात येते. या यादीत म्हसवडचा सुपुत्र असणारे महेश वास्ते यांचा समावेश झाला. त्यांनी यापूर्वी दहिवडी वडूज येथे सेवा बजावताना उत्कृष्ट कामगिरी केली असून प्रामाणिक अधिकारी म्हणून त्यांचा लौकिक आहे. कामाच्या दर्जावर विशेष भर देणारे आणि ठरलेल्या वेळेत काम पूर्ण करण्याच्या कौशल्यामुळे त्यांची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. सध्या मंडणगड येथे उपविभागीय अभियंता म्हणून कार्यरत असलेल्या वास्ते यांनी नुकतेच न्यायालय इमारतीचे बांधकाम अवघ्या नऊ महिन्यात पूर्ण केले असून लवकरच त्या इमारतीचे उद्घाटन भारताचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते होणार आहे. पुरस्कार वितरण समारंभ चोवीस सप्टेंबर अकरा वाजता रवींद्र नाट्य मंदिर, प्रभादेवी, मुंबई येथे होणार आहे. या कार्यक्रमाला राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, राज्यमंत्री इंद्रनील नाईक उपस्थित राहणार असून त्यांच्या हस्ते अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा गौरव केला जाणार आहे. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अप्पर मुख्य सचिव मनीषा म्हैसकर पाटणकर तसेच वरिष्ठ अधिकारी संजय दशपुते, आबासाहेब नागरगोजे, विकास रामगुडे, सतीश चिखलीकर, गिरीश जोशी आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी विठ्ठल काटकर, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.